नमस्कार, मी हर्षाली. बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. टेंबेवाडीतील तरुणांचा जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीत प्रवेश. बेकायदेशीर वास्तव्य असणाऱ्या नायजेरियन नागरिकांना पकडण्यात यश. पेण तालुक्यातील गंजलेले विद्युत खांब त्वरित बदला, जाणता राजा प्रतिष्ठानचे जिल्हाध्यक्ष सुरेंद्र गावंड यांची मागणी. नागोठणे मुरावाडीत सीएम चषक क्रिकेट स्पर्धेचे आयोजन. जनता विद्यालयाचे पर्यवेक्षक प्रशांत कासार प्रदीर्घ सेवेनंतर निवृत्त. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून पेणमध्ये नारी महोत्सवाचे आयोजन. होनाड ग्रामपंचायत हद्दीतील टेंबेवाडी येथील तरुणांनी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या उपस्थितीत खालापूर तालुका जनसंपर्क कार्यालयात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली पक्षात दर रविवारी पक्ष प्रवेशाचा कार्यक्रम सुरू असल्याचे दिसून येते. राष्ट्रवादीचे नेते चंद्रकांत देशमुख, उल्हास देशमुख, प्रकाश देशमुख, बबनराव देशमुख, विकास देशमुख, नवीन देशमुख, दिलीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली टेंबेवाडी येथील धनाजी वाघमारे, तातू वाघमारे, पांडू वाघमारे यांच्यासह तरुणांनी सुधाकर घारे, तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे यांच्या उपस्थितीत प्रवेश केला. या प्रसंगी खालापूर शहर अध्यक्ष संतोष गुरव, नंदकुमार पाटील, विलास पालकर, रवी पाटील आदी उपस्थित होते. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, खालापूर. गेल्या अनेक वर्षांपासून नवी मुंबई शहरामध्ये बेकायदेशीरपणे वास्तव्य करणाऱ्या नायजेरियन नागरिकांवर पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांनी पदभार स्वीकारल्यापासून कारवाई सुरू केली होती. संपूर्ण वर्षभरामध्ये बेकायदेशीर वास्तव्य करणाऱ्या नागरिकांना ताब्यात घेत अनेकांना नोटीस देखील भारंबे यांनी दिली आहे. नवी मुंबई पोलिसांनी गेल्या वर्षभरापासून नवी मुंबई शहरात बेकायदेशीरपणे वास्तव्यास असलेल्या 411 नायजेरियन नागरिकांसह 506 परदेशी नागरिकांचा शोध घेतला आहे. 411 नायजेरियनपैकी बरेच जण अंमली पदार्थाशी संबंधित गुन्ह्यांमध्ये सामील असल्याचे मिलिंद भारंबे यांनी सांगितले. नवी मुंबई पोलिसांनी बेकायदेशीरपणे परदेशी राहणाऱ्या घरमालकांवरही कारवाई सुरू केली आहे. नवी मुंबईत बेकायदेशीरपणे राहणाऱ्या एकूण 483 परदेशी नागरिकांना देश सोडण्याच्या नोटिसा देण्यात आल्याचे भारंबे यांनी सांगितले.
नवी मुंबई हे एक आंतरराष्ट्रीय शहर असल्यामुळे इथे खूप फॉरेन नॅशनल्स बिझनेस करता किंवा शिक्षणाकरता, मेडिकल किंवा टुरिझम करता ह्या ठिकाणी येत असतात आणि अशा सर्व फॉरेन नॅशनल्सला नवी मुंबई पोलीस सातत्याने ट्रॅक करत असतं, त्यांचा लेखाजोखा आपल्याकडे ठेवत असतं. यांचं जर कोणाचंही व्हिजा व्हायलेशन होतं आहे, ओव्हरस्टे जर होतो आहे, तर त्यांना तात्काळ त्यांच्या निदर्शनास आणून त्यांना लीव्ह इंडियाची नोटीस दिल्या जाते आणि प्रेमाने जर तो जात असेल तर लीव्ह इंडियावरच तो परत चालले जातात, अन्यथा त्यांच्यावर पासपोर्ट ॲक्ट अंतर्गत कारवाई केली जाते, गुन्हा दाखल केला जातो आणि कोर्टातून त्यांचं डिपोर्टेशन ची ऑर्डर घेऊन त्यांना डिपोर्टसुद्धा केल्या जातं. ह्या व्यतिरिक्त असं निदर्शनास आलेलं आहे की काही फॉरेन नॅशनल्स हे काही इलिसिट क्राईम्स आणि याच्यामध्ये इंडल्ज करतात. विशेष करून नार्कोटिक्समध्ये काही फॉरेन नॅशनल्स इंडल्ज करत असल्याचं निदर्शनास आल्यावर त्यांच्यावर NDPS act जो आहे नार्कोटिक्सशी संबंधित, त्याच्या अंतर्गतसुद्धा गुन्हे दाखल केलेले आहेत, त्यांना अटक केलेली आहे आणि त्यांच्यावर जी पुढील कारवाई करायची ती त्याच्यानंतर डिपोर्टेशनची कारवाईसुद्धा करण्यात येईल.
तर अशा लोकांना पकडण्यासाठी नवी पोलिसांनी कुठली टास्क फोर्स तयार केली आहे का?
नवी मुंबई पोलीस अंतर्गत स्पेशल ब्रांच आणि क्राईम ब्रांचमध्ये एक असं स्पेशल टास्क फोर्सचं गठन केलेलं आहे, ज्यामध्ये सातत्याने या फॉरेन नॅशनल्सचं सेन्सस केलं जातं आणि त्यांच्यावर वॉच ठेवलं जातं आणि जर कुठल्याही स्वरूपाचं जर व्हायलेशन किंवा इंडल्जन्स, क्रिमिनल इंडल्जन्स जर असेल तर त्याच्यावर योग्य ती कारवाई केली जाते.
अशा लोकांपासून वाचण्यासाठी मीडियाच्या माध्यमातून आपण नवी मुंबईकरांना काय म्हणतात?
नवी मुंबई पोलिसांकडून नवी मुंबईकरांना ही अपील राहील की जर कुठलाही फॉरेन नॅशनल आपल्या हॉटेलमध्ये किंवा प्रायव्हेट घरामध्ये जर राहण्यासाठी, वास्तव्यासाठी जर येत असेल तर एक ऑनलाईन सी फॉर्म असतो, तो निश्चित भरावा, ज्यामध्ये या फॉरेन नॅशनलचे सर्व डिटेल्स भरावे लागतात आणि पोलीस स्टेशनला पोलिसांना इन्फॉर्म करावं, जेणेकरून त्याच्याबद्दलची सर्व माहिती आम्हाला शेअर होऊ शकेल आहे आणि कुठल्याही प्रकारचा ओव्हरस्टे किंवा इलिसिट क्रिमिनल ॲक्टिव्हिटी जर असेल तर ती आम्हाला निदर्शनास आणून दिल्याचं आम्ही आभारी राहू.
Manoj Bhingarde, Sanvad Marathi live, Navi Mumbai. Pen तालुक्यातील गंजलेले विद्युत खांब, जीर्ण झालेल्या वाहिन्या, लोखंडी पट्ट्या त्वरित बदलण्यात याव्यात, नाहीतर जाणता राजा प्रतिष्ठान पेण येथील विद्युत मंडळाच्या कार्यालयासमोर साखळी उपोषण पुकारून आंदोलन करेल, असा इशारा जाणता राजा प्रतिष्ठानचे जिल्हाध्यक्ष सुरेंद्र गावंड यांनी निवेदनाद्वारे दिला आहे. पेण तालुक्यात विद्युत मंडळाचे दुर्लक्ष होत असून जीर्ण झालेले विद्युत खांब, विद्युत वाहिन्या, पोलावरील लॅम्प, लोखंडी पट्ट्या जीर्ण झाले आहेत. एखादी दुर्दैवी घटना घडण्याची शक्यता असतानाही विद्युत मंडळाकडून या समस्येकडे दुर्लक्ष करण्यात येत आहे. विद्युत मंडळाने पेण तालुक्यातील जीर्ण झालेले विद्युत खांब तसेच वाहिन्या त्वरित बदलाव्यात, अन्यथा जाणता राजा प्रतिष्ठान पेण येथील विद्युत मंडळाच्या कार्यालयासमोर साखळी उपोषण पुकारून आंदोलन करेल, असा इशारा जिल्हाध्यक्ष सुरेंद्र गावंड यांनी दिला.
नवीन वाहिन्या प्रत्येक गावोगावी लागून त्या बदलल्या पाहिजेत. जर ह्या गोष्टी झाल्या नाहीत तर मोठा अपघात होण्याची शक्यता आहे, किंवा नैसर्गिक असू देत किंवा उद्या प्राण्यांचा असू देत किंवा मानसिक असू देत, तर ह्या गोष्टींसाठी या आपल्या गोष्टींना कारवाईपूर्वक लक्ष वेधून त्यांनी आपल्या पेण तालुक्यामध्ये काम करावा यासाठी आपण मुलानी साहेबांना आत्ता आपण निवेदन दिलेलं आहे. याच्यावर लवकरात लवकर कारवाई करू असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. जर याच्यावर कारवाई झाली नाही तर आपण एक 15 दिवसानंतर उपोषणास साखळी उपोषण मी करणार.
किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen. ग्रामीण भागातील उदयोन्मुख आणि होतकरू खेळाडूंना प्रोत्साहन मिळावे आणि त्यांच्यातील सुप्त कलागुणांना वाव मिळावा या हेतूने नागोठणे मुरावाडी येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून 3 दिवसीय CM चषक क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. बाळासाहेब शिवसेना शिंदे गटाचे नागोठणे विभाग प्रमुख प्रवीण ताडकर यांच्या नेतृत्वाखाली मुरावाडी ग्रामस्थ यांच्या सहकार्याने मुरावाडी येथील मैदानावर या स्पर्धा पार पडणार आहेत.
दोन नगरसेवक आहेत महेश पाटील, महेश गायकवाड, वावंजे गावचे सरपंच आहेत BD Mhatre, उपसरपंच विकासभाई पाटील. नेमका ग्राउंड मुरावाडी नागोठणे इथे ग्रामीण भागात आपण ग्राउंड बनवलेला आहे. प्रथमच मॅची होत आहेत आणि चांगल्या भव्य दिव्य मॅची होतील. सर्व आमचे ग्रामस्थ आणि मुरावाडी क्रिकेट टीम जय बजरंग हे सर्व तयारीला लागलेले आहेत.
धम्मशील सावंत, sanwadmarathilive, पाली. जनता विद्यालयाचे पर्यवेक्षक प्रशांत कासार 31 वर्ष प्रदीर्घ सेवा केल्यानंतर सेवानिवृत्त झाले. त्यांचा सेवानिवृत्त समारंभ जनता विद्यालयात संपन्न झाला. प्रशांत कासार यांना शुभेच्छा देण्यासाठी शिक्षक, कुटुंब, नातेवाईक, खोपोली शहरातील व्यापारी, मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. KTSP मंडळाचे माजी उपाध्यक्ष उल्हास देशमुख, विद्यमान अध्यक्ष संतोष जंगम, कार्यवाह किशोर पाटील यांच्या हस्ते प्रशांत कासार यांना सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी व्यासपीठावर खालापूर नगरपंचायतीच्या माजी नगराध्यक्षा शिवानी जंगम, मंडळाचे उपाध्यक्ष अबू जळगावकर, संचालक यशवंत साबळे, दिलीप पोरवाल, अनंत हडप, संजय पाटील, कैलास गायकवाड, माजी नगराध्यक्ष अरुण पुरी, रवींद्र रोकडे उपस्थित होते.
Sandeep Owal, Sanwad Marathi live, Khopoli. Pen शहर आणि तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमवर महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी नारी महोत्सव, हिंदी मराठी कोळी गीतांचा सदाबहार, नृत्याचा गुलकंद, मराठी ऑर्केस्ट्रा तसेच हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला अभिनेत्री साक्षी गांधी यांची उपस्थिती असल्याने महिलांनी गर्दी केली होती. यावेळी बचत गटातील महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तूंचे भव्य प्रदर्शन आणि विक्री होणार आहे. या कार्यक्रमाला खासदार सुनील तटकरे, मंत्री आदिती तटकरे, आमदार अनिकेत तटकरे उपस्थित राहणार आहेत. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen. बातमीपत्रात आपण इथेच थांबतोय. भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.